नमस्कार, मी Kirtis Recipe. तर आज आपण मटकीला मस्त मोड कसे आणायचे हे बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होणार आहेत. अगदी कमी वेळेत मटकीला मोड कसे आणायचे हेच बघणार आहोत. दुसरा प्रॉब्लेम असा होतो की घरी आमच्या मटकीला मोड आले तरी सुद्धा ही मटकी चिकट होते, एक उग्रवास येतो. जशी बाजारामध्ये मस्त मटकी मिळते ना, अशी अजिबात होत नाही. याच कारणामुळे बरेच जण मटकी घरी भिजवत किंवा याला मोड आणणं टाळतात आणि बाहेरची एक्स्ट्रा पैसे देऊन मोड आलेली मटकी विकत घेतात. याचबरोबर मटकी हे कडधान्य विकत घेत असताना कुठल्या प्रकारचं घ्यायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जेणेकरून तुम्ही मटकीला मोड आणाल यावेळेस ही मटकी चवीला अप्रतिम लागणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला subscribe करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग सर्वात अगोदर इथं बघा आपल्याला मटकी घ्यायची आहे. आता इथं मी दोनशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे. ती मटकी आपल्याला काय करायची आहे, चांगली निवडून घ्यायची आहे. आणि इथं बघा गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून एका मोठ्या पात्रामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला मटकी भिजत घालायची आहे. आणि वरती जी कोवळी किंवा अशी हलकी जी असते मटकी, तर ती वरची काय करायची आहे आपल्याला चाळणीने, चहाच्या चाळणीने वगैरे जी वरची तर-, तरंगलेली आहे तर ती काढून घ्यायची आहे. आणि चमच्याने मटकी आपल्याला अशी पूर्ण ढवळून घ्यायची आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, फक्त कोमट पाणी करून घ्यायचं आणि ही मटकी आपल्याला चार ते पाच तास ही अशीच झाकून ठेवायची आहे. आता इथे चार पाच तासाने बघूया आपली मटकी मस्त अशी भिजलेली आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा मस्त मटकी भिजलेली आहे आणि वरती बघा असा थोडा फेस आल्यासारखा आहे. तर मटकी भिजली की असा वरती पांढरा थोडा फेस आल्यासारखा होतो. तर हे पाणी आपल्याला वरचं काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. आता इथं एक मी पात्र घेतलेलं आहे आणि जे मटकीतलं पाणी आहे तर एक्स्ट्राचं, तर ते पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला दोन ते तीन पाण्याने, जवळपास चार पाण्याने सुद्धा मटकी ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि ही मटकी धुत असताना आपल्याला दाब देऊन अशी हाताने अजिबात धुवायची नाही, नाहीतर मग जे मोड आपले येणार आहेत तर ते मटकीला मोड जास्त येणार नाहीत. अगदी अलगद हाताने काय करायचं आहे आपल्याला ही मटकी दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. असं केल्याने काय होईल, नंतर मटकीला मोड आल्यानंतर आपली मटकी ही चिकट होणार नाही किंवा उग्रवास लागणार नाही. आता इथं पाहू शकतात बघा मस्त अशी इथं मटकी भिजलेली आहे. आणि मटकी बाजारामधून घेत असताना आपल्याला जी लहान साईजची मटकी भेटते की नाही, तर तीच मटकी घ्यायची आहे. ती चवीला अप्रतिम भन्नाट अशी चव लागते. तीच मटकी गावरान असते. आता इथं बघा मी एक कढई घेतलेली आहे किंवा एखादं पातेलं वगैरे घ्या तुम्ही. त्याच्यावर बघा इथं जी आपली पुरण गाळायची जी चाळणी असते तर ती चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही मटकी ठेवायची आहे. तर मी चाळणीमध्ये पूर्ण मटकी ठेवलेली आहे आणि बघा आपल्याला पाच मिनिटासाठी ही चाळणी अशीच या पात्रावर ठेवायची आहे. आता मी खाली स्टीलची कढई घेतलेली आहे आणि असं केल्याने काय होतं, त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते पूर्ण पाणी काय होईल, कढईमध्ये किंवा खालच्या पात्रामध्ये पूर्ण नितळून पडेल. आता इथं पाहू शकता जेवढं एक्स्ट्राचं पाणी होतं मटकीमध्ये तेवढं पाणी खाली नितळून राहिलेलं आहे. आता ते पाणी वतून दिलं आणि कढई बघा इथं मी कोरडी करून घेतलेली आहे. आता इथं सर्वात एक सिक्रेट गोष्ट सांगणार आहे की जेणेकरून एका रात्रीमध्ये आपल्या मटकीला भरपूर असे मोड येणार आहेत. अगदी एका रात्रीमध्ये खूप मोठे, जसे की बाजारात मटकी भेटते की नाही तर तशाच मटकीला आपल्या घरच्या घरी मोड येणार आहेत. तर त्यासाठी ही सर्वात सिक्रेट पद्धत आहे, नवीन पद्धत आहे. आता इथं बघा एक कढई घेतलेली आहे मी, त्याच्याऐवजी तुम्ही कुठलंही पात्र घेऊ शकतात. तिथं आपल्याला एक नॅपकिन घडी घालून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे पुरणाची चाळणी जर नसेल ना तर तुम्ही गहू चाळायची चाळणी किंवा स्टीलची चाळणी घेतली तरी सुद्धा चालेल. आता इथं बघा मी एक नॅपकिन ठेवलं आणि त्याच्यावरून ही मटकीची जी चाळणी आहे तर ती ठेवली आणि त्याच्यावरून आपल्याला आणखी परत एक नॅपकिन ठेवायचं आहे घडी घालून. असं केल्याने काय होईल, याच्यामध्ये या मटकीमध्ये असं दमट हवा वातावरण निर्माण होईल आणि त्याने काय होईल, आपल्या मटकीला पटकन असे आणि जास्तीत जास्त मोड येतील. नंतर त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, एक ताट ठेवायचं आहे आणि रात्रभर आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. आता इथं बघा सकाळ झालेली आहे. आता पाहूया आपल्या मटकीला मोड किती आलेले आहेत ती. तर चला आता याच्यावरचं बघा मी ताट काढलेलं आहे आणि त्याच्यावरून जे नॅपकिन ठेवलेलं आहे, तुम्ही सुती कपडा जरी ठेवलात तरी सुद्धा चालेल. तर पाहूया बघा मटकीला मोड मस्त असे आलेले आहे. तर तुम्हाला अगोदर दाखवते, त्याच्यावर जे आपण ताट पालथं घातलं होतं की नाही तर त्याला पण असा घाम आलेला आहे, तर त्याला असं पाणी ओलसर झालेलं आहे. तर काय होतं, असं दमट वातावरणामुळे काय होतं, मट मटकीला असं मोड येतात जास्त. आणि हे जे खालचं नॅपकिन आहे चाळणीच्या खालचं कढईमध्ये ठेवलेलं ते अगदी ओलकच असं झालेलं आहे, असं भरपूर ओलसर झालेलं आहे. आणि बघा कढई पण अशी बघा त्याला पण असं पाणी सुटलेलं आहे थोडंसं, म्हणजे ओलसर झालेले आहे. एवढं म्हणजे दमट वातावरण निर्माण झालं होतं. आणि तुम्हाला मी दाखवते चाळणीमध्ये, तर बघा चाळणीच्या बाजूने सुद्धा अशी खालून करे आलेले आहेत भरपूर असे.
तर एवढे छान असे करे आलेले आहेत. तर पाहू शकतात बघा किती असे मोठे मोठे क छान असे जणू की बाजारातूनच विकत आणलेले आहे मटकी, असे मस्त असे करे आलेले आहेत, मोड आलेले आहेत. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच घरच्या घरी आणि ते पण एका रात्रीमध्ये मोड कसे आणायचे तर हे एकदा या रेसिपी मध्ये जसं सांगितलं आहे तसेच तुम्ही घरच्या घरी मटकीला मोड आणून बघा. तुम्हाला परत तुम्ही जर या पद्धतीने एकदा मोड बनवून मटकीला मोड जर आणले ना तर तुम्ही कधीच बाजारामधून विकतची मटकी आणणार नाहीत आणि एक्स्ट्राचे पैसे बाजारात घालणार नाहीत. तर एकदा तुम्ही या पद्धतीने घरी फक्त एका रात्रीमध्येच मटकीला मोड कसे आणायचे तर एकदा बनवून बघा, मटकीला मोड आणून बघा. तर खूप सोपी रेसिपी आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही subscribe केले की नाही? नसेल केलं तर पटकन subscribe करा, वाट कसली बघताय. आणि Kirtis Recipe चॅनलला subscribe करून साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे नवनवीन अपडेटसाठी. आणि मी अशा सोप्या सोप्या रेसिपी अपलोड केलेल्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं पाहू शकतात किती छान असे मोड आलेले आहेत आणि ही मटकी अजिबात अशी चिकट होत नाही. फक्त काय करायचं, मटकी भिजवल्यानंतर तीन चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्या, म्हणजे मोड आल्यावर ती चिकट होणार नाही किंवा तिचा असा उग्रवास येणार नाही. आणि या पद्धतीने एकदा तुम्ही मटकीला मोड आणून बघा आणि मटकीला मोड आले की नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी माझी थोडी देखील जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठ कुठून पाहतात तर मला नक्कीच कमेंटमधून कमेंटमध्ये कळवा. आणि रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि Kirtis Recipe चॅनलला subscribe करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.